नमस्कार, मी Vaishali, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला कढ़ी भजे कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर ही कढी मी तुम्हाला अगदी महाराष्ट्रीयन टाईप ही कढी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर अगदी साधी सोपी आहे, बनवायलाही छान आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर सर्वात आधी आपण याचं एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी ह्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायच्या. तर इथे माझ्या ह्या खूप मिरच्या तिखट नसल्यामुळे मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. जर तुमच्या मिरच्या खूप तिखट असतील तर तुम्ही कमी घेतल्या तरी चालतील. आणि त्याचबरोबर इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथे मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची. तर कोथिंबीरमुळे ना कढीला खूप छान अशी टेस्ट येते. तर हे मी दोन्हीसाठी पण वाटण तयार करून घेते, म्हणजे भज्यासाठी पण आणि कढीसाठी पण मी हे वाटण तयार करून घेते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण हे कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. लसूण घालूया यामध्ये आणि हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या अशा लांब लांब आहेत, त्या आपण अशा हाताने तोडून घेऊयात, म्हणजे मिक्सरला लवकर अशा बारीक होतात. नाहीतर अशाच टाकल्या की मिरच्या काही काही बारीक होत नाहीत. तर इथे सगळ्या अशा ह्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये. तर या वाटणमध्येच मी मीठ घालणार आहे. आणि यामध्ये मी थोडेसे जिरे, म्हणजे हे साधारण पाऊण चमचा जिरे आहेत, यामध्ये टाकून घेऊया. आणि हे आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी न टाकता आपल्याला हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मस्त आपले इथे हे आपल्या हिरव्या मिरच्याची पेस्ट इथं तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि याचे आपण भजे बनवून घेऊयात. तर सर्वात आधी आपण भजे तयार करून घेऊया. तर इथे एक मी बाउल घेतलेला आहे, यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घालतीये. आता यामध्ये मी पाऊण चमचा ओवा घालतीये. तर ओवा हाताने असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा वास खूप छान असा येतो. आता यामध्ये मी थोडेसे जिरे घालतीये. आता इथे आपण हे हिरव्या मिरच्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण फक्त 1 चमचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे बाकीचं उरलेलं आहे ते आपण कढीमध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालतीये. त्यामध्ये थोडंच घालायचं आहे, कारण की यामध्ये आपण हिरव्या मिरच्याची पेस्ट देखील टाकलेली आहे. आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर अशी भरपूर सारी घालायची, मस्त अशा भज्याला टेस्ट येते.
तर इथे मी हे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांद्याला मी असा बारीक चिरून घेतलेला आहे छोट्या छोट्या आकारामध्ये. जर तुम्हाला असं छोट्या आकारामध्ये कट करायचा नसेल तर तुम्ही लांब लांब हा कांदा चिरून घेऊ शकता. तर हे सगळा कांदा यामध्ये टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित आता हाताने मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्तचं मीठ घालायचं नाही. तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडा देखील टाकू शकता, पण मी हे कढी भजे करत आहे त्यामुळे मी यामध्ये खाण्याचा सोडा अजिबात घालत नाहीये. म्हणजे हे सॉफ्ट असे भजे झाले की कढीमध्ये खायला खूप जबरदस्त असे लागतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, खूप जास्तचं घालायचं नाही. तर या भज्यामध्ये मी हळद टाकत नाही. जसं आपण भजीला पीठ तयार करतो अगदी तसंच करून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही खूप घट्टही नाही. तर हे कढी भजे खायला खूप जबरदस्त लागतात. तर एक वेळेस करून बघायचे, जर भाजीला वगैरे काही खावासं वाटत नसेल तर हे कढी भजे खाऊन बघा, खूप छान लागतात. तर इथं आपलं हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावर एक झाकण लावून घेऊया आणि हे पीठ आपल्याला असंच 5 मिनिटांसाठी ठेवूयात. तर एकीकडे आपले हे 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण लगेच याचे भजे तळून घेऊयात. तर इथे मी हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपण हे भजे टाकून घेऊयात. तर इथे मी छोट्या छोट्या आकारामध्ये हे भजे टाकून घेते. आता इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आपल्याला. तर तेल खूप असं कडकडीत गरम झालेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे भजे सोडू शकता यामध्ये. तर गरम गरम कढीमध्ये मस्त असे भजे खायला खूप टेस्टी लागतात. ते आपल्या सोनेरी रंगावर चांगले असे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे लो फ्लेमवर जर आपण हे भजे तळून घेतले ना ते आतपर्यंत छान असे तळले जातात. तर सुरुवातीलाच आपण भजे तयार करून घ्यायचे आणि नंतर याच कढईमध्ये आपण कढी देखील करून घ्यायची. म्हणजे ही कढई तेलाचीच असल्यामुळे यामध्येच आपल्याला कढी देखील करता येते. तर या ठिकाणी बघा आपल्या भज्याला छान असा कलर आलेला आहे, म्हणजे छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर इथं आपले छान असे तळून झालेले आहेत. तर हे भजे तळण्यासाठी मला 5 ते 10 मिनिट लागलेले आहेत. याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर हे मी सगळे भजे या प्लेटीमध्ये काढून घेतेय. तर अशाच प्रकारे आपण सगळे भजे इथे तळून घेऊयात. तर इथे मी हे सगळे भजे तळून घेतलेले आहेत आणि खूप छान असे तयार झालेले आहेत. आता आपण कढी तयार करून घेऊयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 वाटी दही घालतीये. तर दही आपल्याला छान थोडंसं आंबटच घ्यायचं आहे. तर आंबट दही घेतलं की कढी खूपच जबरदस्त अशी तयार लागते आणि खायलाही खूप चवदार लागते. आता या दह्यामध्ये मी 2 चमचा बेसन पीठ घालतीये.
आणि हे 2 चमचे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि याला व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हे बेसन या दह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं फेटून घेतलेलं आहे. तर अगदी गाठी वगैरे झालेल्या नाहीत. आता इथे आपण हे हिरव्या मिरच्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूयात. यामध्ये सगळं आपण हे टाकून घ्यायचं आपल्याला. तर या मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे मिक्सर धुवून यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर दह्यातच आपल्याला हे हिरव्या मिरच्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी आहे. साधारण यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालतीये आणि थोडंसं लाल तिखट घालायचे, म्हणजे याचा कलर छान असा येतो, खूप जास्तचं घालायचं नाही. आणि याला देखील चांगलं मिक्स करून घेऊ आपण. तर इथं आपलं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. आता याच कढईमध्ये मी हे कढी करून घेणार आहे. तर यातलं तेल मी बाजूला काढून घेतलंय आणि एक पळी एवढं तेल यामध्ये ठेवलेलं आहे. तर आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे यामध्ये जिरे घालूयात, थोडीशी मोहरी घालायची आहे. तर जिरा मोहरी व्यवस्थित छान फुलल्यानंतर आता लगेच यामध्ये आपण ह्या 2 लसणाच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत आणि त्याला असं बारीक कट करून घेतले, तेही यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला व्यवस्थित चांगलं हलवून घेऊ आपण. तर या लसणाच्या पाकळ्यामुळे कढीला खूप छान अशी चव येते. आता लसणाला छान सोनेरी रंग आलेला आहे. यामध्ये आपण हे कढीपत्ता घालूयात. तर कढीपत्त्यामुळे कढीला खूप छान अशी चव येते. तर कढीपत्ता असेल तर आवर्जून घालायचा.
ते बी केला जोडायचं 5 5 किलोमीटर.
आणि इथे मी 2 ते 3 काळी मिरी घालतीये.
आणि ते
आपण हे दह्याचं बॅटर इथं तयार करून घेतलं होतं, ते यामध्ये आपण घालायचं आहे. तर सर्व यामध्ये आपण हे घालायचं आहे
ते 2.5 एकर आणि 1.5
आणि याला व्यवस्थित आता हलवून घ्यायचंय.
1.5 1.5 एकर, 1.5 ते 5 एकर.
तर बघा, खूपच जबरदस्त अशी आपली ही कढी बनवून तयार होती.
1 9 ते 21 21 12
तर तुम्हाला आत्ताच यामध्ये किती पाणी घालायचं आहे ते घालू शकता. जेव्हा त्याला उकळी येते त्यावेळेस अजिबात घालायचं नाही, कढी आपली अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे याला उकळी येण्याआधीच आपल्याला जेवढं त्याला तुम्हाला पाणी घालायचं आहे तेवढं घालू शकता.
40. 40.
तर हे पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. साधारण पाऊण ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये टाकून घेते.
आणि हे व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे.
कुठं असणार ते?
तर कढी खूप घट्ट चांगली लागत नाही, तर ही पातळच छान लागते.
ते
तर ही गरम गरम असताना तुम्ही पिऊ शकता, खूप जबरदस्त लागते. जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तर नंतर तुम्ही उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल हिरव्या मिरच्या वाटत असेल ना, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कमी मीठ पडल्यासारखं वाटलं असेल आणि नंतर आताच मीठ घालायचं नाही. जर यामध्ये तुम्ही बेसन पीठ खूप जास्त घाताल तर कढी खूप अशी घट्ट होते. एक वाटी दही घेतलं तर 2 चमचे तुम्ही बेसन पीठ घालायचं आहे. जर तुम्हाला कढी खूप अशी घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी करून घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आता इथे गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि याला उकळी येण्यासाठी आपण वाट बघूयात. तर या ठिकाणी बघा आपल्या कढीला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे गॅस लो फ्लेमवर ठेवूयात. तर सुरुवातीला तुम्हाला खूप अशी पातळ वाटत होती, तर ही जशी जशी याला छान उकळी येते तशी तशी याला छान असा दाटसरपणा येतो. त्याला 2 ते 3 मिनिट चांगलं शिजवून घेऊ आपण. तर या कढीवर आपण झाकण लावायचं नाही, जर झाकण लावसाल तर ही कढी फुटू शकते. हे बघा छान असं व्यवस्थित त्याला हलवून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपली कढी अजिबात फुटलेली नाहीये. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटते, तर यामध्ये मी थोडंसं मीठ घालतेय आणि याला व्यवस्थित आता चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघा मस्त अशी महाराष्ट्रीयन पद्धतीने तुम्हाला ही कढी करून दाखवलेली आहे. तर आमच्या घरी अशीच ही कढी केली जाते. तर आमच्या घरच्यांना सर्वांना ही कढी खूप आवडते. आता हे 2 ते 3 मिनिट आपली कढी खूप छान अशी शिजलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण हे भजे तयार करून घेतलेले आहे ते यामध्ये घालूयात आणि इथे गॅस बंद करून घ्यायचे आता आपल्याला आणि हे व्यवस्थित यामध्ये टाकून घेऊया. तर बघू शकता खूपच सुंदर आपल्या इथं कढी भजे तयार झालेले आहेत. गरमागरम तुम्ही हे कढी भजे खाऊ शकता, खूप जबरदस्त असे हे लागतात. जर तुम्हाला लगेच असे खायचे असतील तर खाऊ शकता आणि जर तुम्हाला सॉफ्ट असे भजे पाहिजे असतील 2 ते 3 मिनिट या भज्याला या कढीमध्ये छान असे मुरून घ्यायचे आणि मग नंतर खायचे. तर भजी छान असे सॉफ्ट होतात आणि खायलाही खूप जबरदस्त लागतात. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे मी एक सर्व्हिसिंग बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपण हे कढी टाकून घेऊयात. तर खूप सुंदर आपली ही कढी भजीची रेसिपी तर खूप छान झालेली आहे. तर एक वेळेस ही कढी भजीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर लहानापासून ते मोठेपर्यंत सगळे मस्त असे आवडीने खातील. जर भाजीला कंटाळा आला असेल तर ही कढी भजी करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडतील. तर ही कढी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर देखील खाऊ शकता आणि भाताबरोबर देखीलही खूप छान अशी ही लागते. तर बघा आपली इथे मस्त गरमागरम कढी भज्याची रेसिपी तर तयार झालेली आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही कढी भज्याची रेसिपी? तर अजिबात अशी फुटलेली नाही. तर काही काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या ना तुमची कढी देखील खूप छान अशी तयार होते आणि खायलाही खूप चवदार लागते. तर तुम्हाला ही कढी भाजीची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.